भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांची पूर्णा शहरात आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाच्या वतीने कार्यालयात मोठ्या उत्साहाच्या वातावरणात स्वागत करण्यात आले. पार पडलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हरिभाऊ कदम होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून रामकिशन रोंदळे, ऋषिकेश सकनूर, आकाश लोहट, अर्जुन खनपट्टे, बालाजी रुद्रवार, नंदकुमार डाखोरे, मारुती बखाल, उत्तमराव ढोणे, सुभाषराव पिसाळ, संभाजी मोहिते, साहेब भाकरे, दिलीपराव गिराम, नारायण गंगाधर पिसाळ, बाळू डो डाखोरे, उद्धवराव शिंदे, संतोष बेटकर, व्यंकटराव मोरे, पांडुरंग सदगर, स गंगाधर मि पिसाळ, किशन पिसाळ, अंगद पिसाळ, गंगाधर बोखारे, छत्रपती मिसाळ पिसाळ, सचिन पिसाळ, आदिनाथ पिसाळ, किशन पिसाळ, अजय ठाकूर, विश्वनाथ होळकर, गोपाळ बोबडे, सुदर्शन ढोणे, नितीन आगलावे, पांडुरंग वा वाळवंटे, काळबा कातडे, भुजंग डाके, अशोकराव शेळके, महादेवराव बनसोडे, राम महाराज बनसोडे, गजानन पिसाळ, बळीराम पिसाळ, जळबाजी शेळके, तौलाजी बनसोडे, गंगाराम वंजे, सैनाजी माटे, भैया पिसाळ, ॲडव्होकेट डाखोरेसह आदींची उपस्थिती होती. उपस्थित पाहुण्यांचे तालुका अध्यक्ष सुभाषराव देसाई, संपर्क प्रमुख बंटी कदम, शहराध्यक्ष ॲडव्होकेट राजेश भालेराव यांनी स्वागत केले.
भुमरे जिल्हाध्यक्ष ग्रामीण यांचा आपण या सत्कार करणार आहोत.
सूत्रसंचालन आभार उपसरपंच महाजी देसाई यांनी मानले. मोठ्या उत्साहाच्या वातावरणात हा स्वागत समारोह संपन्न झाला.
त्यांनी इकडे आहेत. तसेच आपल्या मध्यवर्ती बँकेचे संचालकपदी निवड झालेले नंदकुमारजी डाखोरे.
काय म्हणाले पाहूया.
वावड्या आणि काही विरोधक काही यांच्या विरोधात काही अपप्रचार करत आहेत आणि या अपप्रचाराचाच एक भाग म्हणून बखाल मामाने तसं सांगितलंच आहे की हरणाच्या रूपामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. पण या न निर्वाचित जिल्हा प्रमुखाकडून ज्यांनी खाली कार्यकर्त्यापासून नेत्यापर्यंत काम केलेलं आहे आणि हे जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाचे एक जिल्हा प्रमुख म्हणून प- पद भूषवत आहेत. त्या अनुषंगाने आम्हाला सांगायचं आहे की या पुढील काळामध्ये एक सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत आणि या हरिणरूपी जे काही येतील आजूबाजूला तुमच्या, तर त्याचा एक तुम्ही आधी सावध होऊन बाकी जे खरे सच्चे कार्यकर्ते आहेत, मित्रमंडळ, आता ते बकाल साहेबांच्या भाषेत सांगायला गेलं तो दो जिस्म एक जान आहे, मित्रमंडळ आणि बीजेपी म्हणलं तर काही वावडं होणार नाही. आणि त्या अनुषंगानं खाली जे सामान्य अ, कार्यकर्त्याची जी निवडणूक येईल त्यावेळेस याचा आपण विचार करावा आणि एक प- सकारात्मक विचार करून अजून पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिकेमध्ये, यामध्ये आपला एक युतीचा झेंडा म्हणा, भगवा झेंडा म्हणा.
नका. आणि मी पण हाडामासाचा कार्यकर्ता आहे, कोणाला दबून इथं राजकारण करणारा कार्यकर्ता नाही. जे काम करतात भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिक काम करतात. आता पक्षानं मला या जिल्ह्याची जबाबदारी दिली, भाजपचा जिल्हा अध्यक्ष केलं, माझं काम आहे. या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी बी वाढली पाहिजे, मित्र पक्षाचा मान सन्मान बी झाला पाहिजे, याची तुम्ही काळजी करू नका.
सर्वांना सोबत घेऊन नक्की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ताब्यात घ्यायची. आता ज्यांचं काही विकासाचं काही घेणं घेणं नाही, जे पस्तीस वर्षापासून या जिल्ह्यामध्ये आता आता बंटी भाऊ आम्ही सगळ्यांसोबत काम केलेलं आहे, ज्यांनी कधी कोणाला ताकद दिली नाही, कधी कोणाला मोठं केलं नाही, ते लोक परस्पर आता तर माया मागे लागले. डाकोरे साहेब जिल्ह्याचे खासदार जास्त माझ्यावर टीका करायले, त्यांना माहीत आहे की आता इथं भाजपची जनता पार्टी भयानक वाढते, पण आम्ही ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते, जे विकास आपला व्हायला पाहिजे होता शिवसेनेमुळे कधी झाला नाही. पण तुम्हाला अभिमान सांगतो, दोन मित्र पक्षाचे आमदार आहेत, म्हणजे सगळीकडे लक्ष द्यायला हे नेतृत्व आहे. तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहेत. तुम्ही प्रामाणिक काम करा. कोण काय काम करते आता माझ्या मला सांगा, मला किती हिरो या जिल्ह्यात एक नंबर राहील, मित्र पक्ष आपल्या सोबत राहतील आणि जिल्हा परिषदेवर आपला भगवा झेंडा फडकेल आणि महायुती आणि नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, आपण सर्वजण मिळून ताकदीनं लढू. ज्यांची ताकद चांगली आहे, ज्यांच्या मागे जनता आहे, त्याचाच विचार इथं केला जाईल, एवढंच बोलतो.
तिथले म्हणून जर असं आपण दूरदूर तुम्ही गुट्टे साहेबाच्या कार्यकर्त्याला करीत असाल तर योग्य ठरणार नाही. इथं भुमरे साहेब, गुट्टे साहेब सोडून पूर्णा तालुक्यात मला वाटत नाही कमळ फुलल म्हणून सांगा सगळ्यांना. तुम्ही गुट्टे साहेबाला सोडून जर इथं विचार कोणी करीत असेल नवीन आलेले, याचं काय खरं नाही. तुम्ही म्हणता असाल दोन जिल्हा परिषद आमच्या काळ्या दगडावली पाणी रेघ, आमचेच लोक निवडून येणार तिथं, कसे काय मतदान देतील? आमच्या माणसाचे टंगडे मोडे त्या माणसानं, काट्या घातल्या दगडे हे माणूस जान जमान, आणि तुम्ही जर त्याला उमेदवारी देत असाल,
आमचे आमचे म्हणू नका, आमचे म्हणू नका, आपले म्हणा.
हा नाही नाही तुम्ही उमेदवारी भारतीय जनता पार्टी जर देत असाल तर हे चुकून होणार नाही.
तुम्ही आताच फरक करू नका.
जे काही पूर्णा तालुक्यात जे काही आपल्याला करायचंय गुट्टे साहेबाला विचार करूनच करावं लागेल. गुट्टे साहेबांना एक म्हणायचं आणि भारतीय जनता पार्टी तुम्ही एक म्हणायचं तर तिसऱ्याचे त्या तिसऱ्याचं साध्य होईल. हा, तुमच्यावर जिम्मेदारी, तुम्हाला जिल्हा परिषद निवडून आणायच्या, तुम्हाला महापालिका आणायची, तुम्हाला नगरपालिका, तुम्ही कामाचे माणसात म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुम्हाला एवढी मोठी जिम्मेदारी दिली. तर काही असो, बँक असली तरी, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, आपल्याला सोबत राहून काम करावं लागेल. अहो तुम्ही बँकेच्या डायरेक्टरसाठी दुसऱ्याला बोर्डीकर साहेब जर तयार करीत असतील हे चूक ठरल. एक नाही, तुम्ही बँकेचे डायरेक्टर ते निवडून आल्याल्या दुसरीकडे जाणार आहे आणि तुम्ही त्याच्यासाठी जर साहेब फोन करीत असतील ते आमच्यावर अन्याय व्हायला आहे, आमच्यावर आम्हा जावं कुठं. आज साहेब मंत्री झाले, साहेब जर बाला देशासाठी फोन करीत असतील तर आमच्यावर केवढा केवढा अन्याय आहे, आमचं घर उठल.
त्याच्यामुळे तुम्ही एक डायरेक्टर नाही, मी डायरेक्टर तर होईल, मी असो पालम असो गंगाखेड असो, तिन्ही डायरेक्टर गुट्टे साहेब सगळ्यात बोर्डीकर साहेबाच्या घरी जाऊ. बोर्डीकर साहेबाला काय लोकसभा लढवायची नाही, गुट्टे साहेबाला गुट्टे साहेबाला बँक लढवायची, काय जिल्ह्याचा नेता व्हायचा नाही. बोर्डीकर गुट्टे साहेबाला फक्त मतदारसंघाचाच पाहिजे. त्याच्यामुळं गंगाखेड मतदारसंघात त्यातल्या त्यात पूर्णा तालुक्यात गुट्टे साहेबाशी इथं काही होणार नाही. चार दोन माणसं काही करतो म्हणले तरी शक्य नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगतो इच्छितो.
खर्चातून पैसे खर्चून काम केलं साहेब, लोकसभेला केलं, विधानसभेला केलं. आणि मी स्वतःच्या पायाच्या दोन शिरा तोड्या साहेब आमदार गुट्टे साहेबांसाठी. मला एकच करायचे, माझे दोन्ही पाय गेले तर हरकत नाही, चांगल्या नेत्यासाठी कार्य करायचे आजही माझ्या क्षमता आहे. पण याच्यामध्ये बिनबुडाचे बिनबुडाचे त्याच्या मागे ग्रामपंचायत सुद्धा निघू शकत नाही. आमच्या गावात नारायणरावच्या मागं कोणीच नाही, उद्या ग्रामपंचायत निघणार नाही. पण काल त्यानं आज हे मदत यायलेत आणि आम्ही कष्टानं कार्य केले, हे काम कमी झाले. याच्यामध्ये आम्हाला एकच या कार्यकर्त्याला सांगायचंय की जे खरंच तुमच्या मागं आम्ही कष्टानं काम केले त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देणं ही काळाची गरज आहे. एक दिवस सुरेशराव भुमरे.
ते पाच वर्षाला कोणाचं गठोडं हाणतील आणि कोणाचा प्रचार करतील आणि कोण्या पक्षात संध्याकाळी जातील याचा नियम नाही. त्याची तुम्हाला दक्षता आम्ही प्रामाणिकपणे सांगतोय. मला काही कुठलं पक्षाचं पद लागत नाही, मला काही गुत्त लागत नाही, मला काही शिफारस लागत नाही. हे सर्व जनता जनार्दन सोबत असल्यामुळे मी राहतो. आणि खरंच कोण्या गावाची अडचण आहे, कार्यकर्त्याची अडचण आहे, त्याची कार्यकर्त्याची अडचण, कारण तुम्ही सत्तेत आहात, आपले पालकमंत्री आहेत आणि पालकमंत्र्याच्या संपर्कात गेल्या नऊ वर्षापासून आम्ही आजही आम्ही येतो. तुम्ही पाहिला अनेक वेळा आम्ही काही काही मागत नाही, अर्ज देत नाही, काही काही साहेबाच्यावर शिफारस करा, काहीच नाही. मात्र आडी अडचण आलेल्या एखाद्या ग्रामपंचायतीला सहकार्य करावं लागतं आपल्याला. ग्रामपंचायतपासून जिल्हा परिषद, आता साहेब आपल्याला येणाऱ्या निवडणुका ग्रामपंचायतच्या आहेत, जिल्हा परिषदच्या आहेत. आता तुम्हाला पारख करणं तुमच्याकडे येते, कारण महायुतीतले घटक पक्ष तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाहीत. मग आता या गठोडा गँगला जरासं असं बाजूला ठेवा, त्याला प्रचार करायला सांगा. अहो मलिदा खायला ते मार खायला आम्ही त्या गठोडा गँगच्या लोकायला शून्यातून विश्वात नेणारे नंदकुमार डाकोरे, ते उत्तमराव ढोणे, हे सगळी मंडळी जे लोक बसलेले सगळे सरपंच, चेअरमन शून्यातून विश्व निर्माण करणारे राजकारण. आता दर पाच वर्षाला हे गठोडा गँग तुमचे आजही नाहीत ते आणि उद्याही नाहीत. तुम्ही समजत असाल की बाबा आज भाजपमध्ये काही मंडळी आली किंवा मित्रमंडळात काही आली, काही शिवसेनेत आली, मात्र हे गठोडा गँगवाल्यापासून सावध राहा. या सगळ्या लोकांच्या मनामध्ये तेच हे बोलून दाखव.